शंकरांना घोगरे मिरज हनम्या आणि यो रामपूरवाडीचा गाडी अगटात पळणार आहे. आणि गाडीवान अजून काय सांगितलं नाही. अण्णा, गाडी कुठली?
खोतांना इंगळी यांची घरची जोडणं आहे.
घरची सोडणार.
आज जनरलला पळणार आहे.
जनरलला सोडणार.
जनरल गटात.
आणि ह्यो कुठला?
हा.
ह्यो बैल?
हा बैल सुपरस्टार सोन्या.
सोन्या.
आणि तो बुलेट हरण्या.
तो बुलेट हरण्या का? आणि गाडीत कोण? सचिन दादा बसणार?
हा, सचिन खोत अब्दुल्ला.
टोपकर बाईच्या आणि दानोळी काळ. कवटेबिरान वशा आणि तासगाव पिस्तूल. गाडी बघत ना वर बघटाला. आणि गाडीवान कोण आहे? शिवादादा. लंपी बैजा चिंचणी शेट आणि ह्यो दानोळी बंड्या. गाडी बघटाला पळणार नाही. आणि गाडीत कोण बसणार आहे? गॅस्को दादा बसणार आहे गाडीत. आणि ह्यात बटलरच्या
बटलर गॅसकोनच केलं नियोजन.
हे ह्यात पण गॅस्को दादा बसणार आहे.
फुल्यान बटलर.
ही जनरल पळणार गाडी. बटलर आणि पाखऱ्या फुल्या.
पाटील.
पाटील डेरी फुल्या ही गाडी जनरलला सुटणार आहे. बटलर चिंचणी शेठ आणि भिल्लवडी पाखऱ्या गाडी बगटाला सुटणार आहे ही. हरण्याने सुंदर्या अमोल काटकर आणि नितीन कोळीकर.
नितीन कोळे. नितीन कोळे सगळे.
नितीन कोळीकर वसगडे. गाडी बघटाला सुटणार. गाडी कोण आहे?
सचिन खोत.
सचिन खोत लाट. पलूस फुल्या, पलूस फुल्या बगटाला सुटणार आहे गाडी. आणि ह्यो कुठला? पद्माळ वशा. गाडी बगटाला सुटणार आहे. आणि गाडीवान कोण? लखन आमनापूर. पाचगाव नखऱ्या आणि त्याचं नाव काय?
नारायण गाडगे हरण्या.
पाचगाव हरण्या नारायण गाडगे आणि हे आप्पा गाडगे. गाडी कुठे बघत आला जनरलला. गाडीत कोण बसणार?
अजून नाही, अजून फिक्स नाही, थांबा.
आरग बंड्या आणि तो हरण्या ना, ते कुठला हरण्या गाव दे?
दादा गाव.
राशिवडे हरण्या. गाडी बगडाला सुटणार आहे. पूर फाकड्या आणि तळंदगी KTM गाडी बगाटा सुटणार आहे. आणि गाडीवान असणार आहे तर बंडाभाऊ घेणार आहे.
गाडी कुठली?
ही दानोची गाडी.
दानोळीची. आणि पैराला आहे ते
पहिल्याला ती नेजची आहे.
नेजचं.
ही दानोळी शिल्या.
हां.
नेजाचा सर्जा.
दानोळी शिल्या आणि नेजचा सरजा. कुठल्या गाडात आहे?
ही नवतरला पडणार आहे.
नवतरला. नवीनच आहे.
हा, नवीन नवतर.
आज गाडीत कोण बसणार आहे?
गाडीत बंडाचा खिलारी बसणार.
बंडाभाऊ बसणार.
बंडाभाऊ बसणार.
विजय माने दानोळी आणि खलाटी सरपंच.
दानोळी खलाटी सरपंच.
नाव काय दोघांची आहे?
बुलेट पाहिजे आणि
बुलेट पाहिजे आणि सव्या.
सभ्या.
गाडी दुसऱ्या चौकातून ना?
हां.
आणि गाडीत कोण बसणार आहे?
दयानंद.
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 दयानंद ना बसणार ते.